नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण elanco या कंपनीच्या Liquid hormotone या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. Liquid hormotone या औषधाचा वापर आपण कुठे करायचा व या औषधाचा डोस आपण किती द्यायचा, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये काय फायदे होऊ शकतात. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण जो दुग्ध व्यवसाय करता त्यामधीलच एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जार/वार अडकणे याविषयीची माहिती, याची जी कारणे आहेत आणि याचे जे उपाय आहेत याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे पशूंनी आपल्याला चांगल्या प्रकारे दूध दिले पाहिजे. पण आपल्या पशूंना दूध जर चांगल्या प्रकारे द्यायचे असेल तर आपल्या पशूंनी यामध्ये मग आपल्या गायीने आपल्याला प्रत्येक एक वर्षाला एक वेत देणे गरजेचे आहे. तसेच आपल्या म्हशीने आपल्याला प्रत्येक पंधरा ते अठरा महिन्यामध्ये एक वेत देणे गरजेचे आहे. यामध्येच मग आपले पशु व्यायल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांना जार/वार अडकण्यासंबंधीच्या समस्या निर्माण होतात. आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः पहिल्या तीन ते आठ तासामध्ये जार बाहेर पडणे हे नैसर्गिकरित्या व्हायलाच पाहिजे. पण तो जर बाहेर न पडल्यामुळे आपल्या पशूंना व्यायल्यानंतर गर्भाशयाचे इन्फेक्शन होण्याचे संभावना असते. नंतर यामध्ये मग आपल्या पशूंना प्रजननासंबंधीच्या समस्याही येऊ शकतात. यामध्ये आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी समस्या येऊ शकतात. तसेच जर जरी माजावरती आले तरी आपल्या पशूंना गर्भधारणा होण्याच्या समस्याही होऊ शकतात. तसेच पशूंमध्ये नंतर आपले पशु दूध देण्यासही आपल्याला कमतरता होते. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया पशूंमध्ये जार/वार अडकण्याची काय कारणे असू शकतात. सर्वात पहिले कारण कारण म्हणजे आपल्या गोठ्यातील आपले जे व्यवस्थापन. तसेच आपले पशु जर आपण गाभण पशु खरेदी केले यामध्ये मग पशूंमध्ये वातावरण बदल किंवा वाहतुकीचा त्रास यामुळेही पशूंमध्ये जार अडकण्याची समस्या येतात. तसेच पशूंमध्ये जर दोन वासरे सोबत झाली, सोबत दोन वासरे जन्माला आली तरीही पशूंमध्ये जार अडकण्याची समस्या येऊ शकते. किंवा वासरांची साईज मोठी असेल, तसेच जर आपण वासरू ओढून काढले असेल यामध्येही जार अडकण्याची समस्या येऊ शकते. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमची कमतरता असते, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपल्या पशूंचे गर्भाशय हे कमकुवत होते, यामुळेही पशूंमध्ये जार अडकण्याची समस्या येऊ शकते. तसेच आपण जो पशूंना आहार देतो या आहारामध्ये जे पशूंना पोषक तत्वे पाहिजेत ती कमी भेटत असतील, यामुळेही पशूंमध्ये जार अडकण्याची समस्या येऊ शकते. तसेच पशूंमध्ये त्यांच्या गर्भाशयाचे कुठले संसर्ग असतील, या सर्व समस्यांमध्ये आपल्याला पशूंमध्ये जार जार अडकण्याची जास्त चान्सेस असतात. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड hormotone या औषधाबाबतची माहिती घेणार आहोत. लिक्विड hormotone हे एक आयुर्वेदिक औषध आहे. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जार वार अडकण्यासंबंधीच्या समस्या निर्माण होतात त्या ठिकाणी आपण लिक्विड hormotone या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशूंमध्ये जर Pyometra हा आजार होत झाला असेल, यामध्ये पशूंच्या योनीमधून पू किंवा स्राव बाहेर पडत असतो, या स्थितीला आपण Pyometra म्हणतो. या ठिकाणी आपण लिक्विड hormotone या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर माजावरती येण्यासंबंधीच्या समस्या असतील, या ठिकाणी आपण लिक्विड hormotone या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड hormotone या औषधाचा डोस आपण किती द्यायचा. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जो जार वार आहे तो लवकर बाहेर पडण्यासाठी आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना लगेच साडेचारशे मिलीची एक बॉटल लिक्विड हार्मोटोनची पूर्ण बॉटल त्यांना पाजू शकतो. या हा डोस आपण आपल्या गायीमध्ये आणि आपल्या म्हशीमध्ये देऊ शकतो. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जार वार अडकला असेल, यामध्ये मग आपण आपले जे डॉक्टर आहेत यांच्याकडून त्याचे उपचार घेत असताल, यामध्येही आपण लिक्विड hormotone याची एक बॉटल, त्यानंतर पुन्हा एक सहा तासांनी आपण एक बॉटल रिपीट करू शकतो. यामुळे आपल्या पशूंच्या गर्भपिशवीमध्ये जो काही जार वार शिल्लक आहे तो बाहेर पडण्यासाठीही लिक्विड हार्मोटोनचा आपल्याला फायदा होतो. तसेच पशूंमध्ये जर Pyometra हा आजार झाला असेल, यामध्ये पशूंच्या योनीमधून जो पू किंवा स्राव बाहेर येत असेल अशा ठिकाणी आपण लिक्विड hormotone एकशे पन्नास मिली दररोज सहा दिवस याप्रमाणे देऊन आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जर माजावरती येण्यासाठी समस्या निर्माण होत असतील तर आपले पशु व्यायल्यानंतर चोपन्नाव्या दिवसापासून पुढचे सहा दिवस आपण एकशे पन्नास मिली hormotone वा या बॉटलचा वापर करून पुढचे सहा दिवस आपण एकशे पन्नास मिली याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या लहान पशूंमध्ये म्हणजेच आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण पंच्याहत्तर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर लिक्विड hormotone हे औषध आपल्या पशूंमध्ये जार वार पडण्यासाठी देणार असाल तर त्यासोबत आपण आपल्या पशूंना मार्केटमध्ये जे लिक्विड कॅल्शियम फॉस्फरसचे जेल येते ते जरी यासोबत दिले तर पशूंमध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भरून निघण्यास मदत होते. यामुळे पशूंना लवकर जार वार बाहेर फेकण्यासाठी चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.